शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे हे माझ्यासमोर जे हे किडे दिसते तर पाण्यामध्ये पडलेले, तर हे किडे हुमणी आळीचे किडे आहेत. एका रात्रीमध्ये तीन किलोमीटर ते पाच किलोमीटरचा प्रवास करणारे हे किडे आहेत. म्हणजे आपला प्रसार माध जास्तीत जास्त हे किडे करीत असतात. तर शेतकरी मित्रांनो, हे जे किडे आहेत हे किडे रात्री पाऊस झाला, पावसामध्ये आमचं इथं टोपलं होतं पडलेलं, तर ह्या टोपल्यामध्ये पाणी साचल्यामुळं ह्या पाण्यामध्ये हे किडे पडलेले आहेत. रात्रीच्या वेळेस अंधारामध्ये सात वाजल्यापासून, संध्याकाळी सात वाजल्यापासून ते सकाळी चार पाच वाजेपर्यंत हे किडे आपल्या ह्या लिंबाच्या झाडावर पाला खाण्यासाठी येत असतात आणि पाला पण खातेत आणि त्यांचं इथं आल्याच्यानंतर त्यांचं मिलन पण होत असतं. तर इथून पुढं जून ते जुलै ह्या महिन्यामध्ये हे किडे अंडे घालण्याचं काम करीत असतात. जमिनीमध्ये जमिनीमध्ये पाच ते पंधरा सेंटीमीटर खोल इतक्या खोलवर जाऊन हे अंडे घालतात. अंड्याचा रंग ह्यो पांढरा असतोय, पांढऱ्या कलरचे अंडे घालतात आणि जे आपले अंडे असतात हे गोल अंडं नसतं तर अर्ध गोल अशा आकाराचे हे अंडे घालीत असतात. ह्या अंड्यामधून हुमणी आळी बाहेर निघते आणि हुमणी आळी बाहेर निघाल्यानंतर जे आपण आपल्या शेतामध्ये जे सोयाबीन असन फुल अवस्थेत आल्याच्यानंतर आपल्याला त्यावेळेस आपल्याला प्रादुर्भाव दिसायला चालू होतो. त्यावेळेस ती जे आपलं मुख्य पीक आहे ह्या मुख्य पिकावर सोयाबीन असन, कापूस असन, आपलं ऊस असन, ह्या पिकावर मुख्य पिकावर आपल्या खालून जमिनीच्या खालून ती मुळी खाण्यासाठी मुळी खाती आणि मुळी खाऊन ते अटॅक करून आपलं जे पीक आहे हे पीक नष्ट होतं आहे. तर त्याच्यामुळं आपण ह्याचा वेळेचं प्रतिबंध केला पाहिजे आणि हे प्रतिबंध करण्यासाठी आपण फिप्रोनिल झिरो पॉईंट तीन टक्के जी आर असणारं जे घटक आहे ह्या घटक असणारं कोणतंही तुम्ही औषध घ्या आणि ज्यावेळेस तुम्ही खत टाकता तर त्यावेळेस खतासोबत ते मिक्स करून जमिनीमध्ये पसरून द्या आणि म्हणजे ते आपलं खतासोबत तुम्ही टाकून द्या आणि खतासोबत टाकल्याच्या नंतर हे ह्याचे अंडे असतील, हुमणी आळी असन, हे मरून जाईन. तर शेतकरी मित्रांनो, असं म्हणजे ज्यावेळेस हुमणी लागन त्यावेळेस इलाज करण्यापेक्षा अगोदरच जर थोडंसं जर नियोजन जर आपण जर केलं तर आपला नक्कीच फायदा होऊ शकतोय. तर शेतकरी मित्रांनो, गावकरी आपला शेतकरी मित्र म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.